बहिणींनो, निवडणूक आधी लाडक्या बहिणींना दिलासा. हो लाडक्या बहिणींनो, खरंच ऐकता लाडक्या बहिणींनो, तुमच्या लाडक्या भावाने नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आता खात्यात सोडण्याचा निर्णय घेतला आहे. सकाळपासूनच महिलाच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. 10 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्याचं वाटप सुरू होणार आहे. बहिणींनो, आता पैसे जमा होण्याची कोणतीही तांत्रिक अडचण निर्माण होणार नाही. जवळपास 70% बहिणींना eKYCची प्रोसेस कंप्लीट केल्यानंतरच या हप्ता वाटपाला सुरुवात करण्यात येणार आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं की eKYCची प्रोसेस जवळपास 70 ते 75% महिलांची कंप्लीट झाल्यामुळे आम्ही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र देण्याचा घोषित करत आहोत. 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून 10 जिल्ह्यांमध्ये सोडण्याचा आल्याची घोषणा केली आहे. आता हप्ता वाटपाचा जरी पडत असला तरी देखील रात्री 12 वाजेपर्यंत हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. सकाळी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होऊ शकतात, काही जिल्ह्यांमध्ये दुपारी जमा होऊ शकतात, काही जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत जमा होऊ शकतात. तुमच्याही जिल्ह्याचे नाव जर या 10 जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आज दिवसभरामध्ये कधीही पैशाचा लाभ मिळणार आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून 3000 रुपयाची रक्कम जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, निवडणुका जवळ आल्यामुळे बहिणींनो टेन्शन होतं की आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत का नाही, परंतु त्यामुळेच नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतला. नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित लाडक्या बहिणींच्या खात्यात सोडल्याचं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे. म्हणजेच काय, तर महिलांना शिंदे साहेबांनी दिलेला शब्द पाळलेला आहे. आतापर्यंत तुमच्या खात्यात सर्व हप्ते व्यवस्थित जमा होत होते, परंतु आता जेव्हा eKYCची प्रोसेस झाली तेव्हा काही महिलांचे हप्ते जे आहेत पुढे मागे झाले, काही तांत्रिक अडचणीमुळे घटना घडत होत्या, परंतु जवळपास 70 ते 75% महिलांची eKYCची प्रोसेस कंप्लीट झाल्यामुळे आता कोणतीही अडचण पैसे जमा होण्यास होणार नाही. जवळपास आपल्याला काही दिवसातच म्हणजेच 1-2 तारखेच्या आतच 10 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. पहिला टप्पा पार पडणार आहे. लक्षपूर्वक ऐका की तुमच्याही जिल्ह्याचे नाव या जिल्ह्यामध्ये यादीमध्ये आहे का, मग आज तुमच्या बँकामध्ये पैसे जमा होऊ शकतात. कारण आता 2 तारखेला इलेक्शन आहे तर आणि इलेक्शनच्या आधी जे आहे प्रोसेस होऊ शकते, हे देखील तुम्हाला जाणून घ्या. eKYCची प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या बँकामध्ये देखील अनेक बदल घडून येतात, कारण तुमचं आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी जोडलं गेलं आहे का. आता जेव्हा eKYCची प्रोसेस झाली तेव्हा नवीन बदल आले, तेव्हा काय सांगितलं होतं की eKYCची प्रोसेस तुम्ही कंप्लीट करताना तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा पुरावा देखील मागवण्यात आला होता. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता ही नवीन प्रोसेस पार पाडल्यानंतर तुमच्या हप्त्यात खात्यामध्ये जे आहे जमा होताना दिसू शकतो. हप्ता जमा होणार आहे. तर आत्तापर्यंत सरसकट हप्ते तुमच्या खात्यात जमा होत गेले, परंतु 70 ते 75% महिलांची eKYCची प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर आता नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुमचे पैसे खात्यामध्ये जमा झाल्यावर तुम्ही लगेच बँकेत जाऊन ते पैसे काढून घरी घेऊन येऊ शकता. हे देखील तुम्हाला जाणून घ्या, कारण थोडेफार नियम देखील बदलण्यात आले आहेत. 3000 रुपयाचा हप्ता तुमच्यासाठी खात्यावर जमा होणार आहे, सरसकट लाभ मिळणार आहे, कारण निवडणुका जवळ आहेत. तुमच्यासाठी अत्यंत ही महत्त्वाची बातमी ठरू शकते. लाडक्या भावांनो, तुम्हाला दोन हप्ते एकत्रित दिले आहेत. 70% महिलांची eKYCची प्रोसेस कंप्लीट झाल्यामुळे महिलांना आता डायरेक्ट दोन्ही हप्त्याचे एकत्रित लाभ मिळत आहे. आपल्या अर्थमंत्र्यांनी म्हणजेच अजित पवार साहेबांनी सुद्धा काही कोटी रुपयांची तरतूद अगोदरच राज्य सरकारला दिली होती. त्यामुळे अखेर निधी मिळाल्यामुळे हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन हप्ते आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आपले भाऊ एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या गोष्टीला मंजुरी देण्यासाठी तातडीचे आदेश दिले आहेत. अर्थ खात्याकडून सुद्धा आपल्याला सिग्नल भेटला आहे. कोणत्याही क्षणी पैशाचा लाभ हा मिळणार आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला सरकारकडून आनंदाची बातमी मिळणार आहे. महिलांना हे पैसे जमा होत असताना कोणत्या बँकात सर्वात आधी जमा होत आहेत हे देखील जाणून घ्या. 10 जिल्ह्यांमध्ये आज हप्ता वाटप पार पडणार असून जवळपास 10 बँकांना देखील आपल्याला कळवण्यात आल्याचं लक्षात येतं. त्यामुळे लवकरात लवकर जाणून घ्या की कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप पडणार आहे, कोणत्या बँकांना हे पैसे जमा होणार आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे तुमच्यासाठी आहे लाडक्या बहिणींनो, कारण तुम्ही ही पैशाची नोव्हेंबर आणि डिसेंबरची वेगाने वाट बघत होतात. नोव्हेंबर संपला, डिसेंबर लागला, मात्र तुमच्यासाठी काळजी करण्याची गरज नाही. आम्हाला हप्ते मिळणार नाहीत का असा प्रश्न जे आहे तुम्हाला वाटत असेल तर तुमचा हप्ता भेटणार आहे. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत तुमचा हप्ता भेटणार आहे, कारण eKYCची प्रोसेस आपल्याला 31 डिसेंबरची शेवटची आहे. त्याच्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याची चिंता जर कोणत्या लाडक्या बहिणींनी करत असतील, तेही कोण ज्यांनी eKYC केली नाही त्यांना मात्र चिंता करायची काहीच गरज नाही आहे, कारण चिंता करून काहीच फायदा नाही. 31 डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख आहे, त्यानंतरच आपल्याला जे आहे लाडक्या बहिणीची eKYC संपणार आहे. म्हणजेच काय तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता आपल्याला सोबत भेटणार आहे. आणि आता एकलचाही सुद्धा प्रयोग केला जात आहे. ज्या महिला विधवा आहेत, ज्यांचे पती नाही आहेत, ज्यांना जे आहे पैसे भेटू शकत नाहीत किंवा ज्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे कागदपत्रे देता येत नाहीत, घटस्फोटित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आता सरकारने सोय केली आहे. त्यांनासुद्धा सरकारने जे आहे कागदपत्रे गोळा करण्यासाठी जे आहे तयारी केली आहे. तुम्हाला महिला व बालविकास मंडळातून किंवा मग अंगणवाडी ताई सेविकांकडून जे आहे विचारपूस करण्यात येणार आहे. तिथून जे आहे तुम्हाला कागदपत्रे त्यांच्याकडे द्यायची आहेत आणि यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की तुमचे पैसेसुद्धा आता कंप्लीट होऊन भेटणार, कारण तुमचाही eKYCची प्रोसेस जे आहे पूर्ण होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. लवकरात लवकर 12 वाजेपर्यंत हे पैसे कोणत्याही क्षणी खात्यात जमा होऊ शकतात. तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही रक्कम ट्रान्सफर केली जाऊ शकते. सकाळपासूनच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये महिलांना पैसे भेटू शकतात. उरलेल्या 7 जिल्ह्यांमध्ये महिलांना देखील पैसे मिळणार आहेत. आपल्याला लक्षात आलं पाहिजे, कारण आता 2 तारखेला इलेक्शन आहे, तर त्याआधी लाडक्या बहिणीचा हप्ता वाटप वितरण सुरुवात होणार आहे. कारण 2 तारखेच्या इलेक्शनमध्ये सरकारला लाडक्या बहिणीची तेवढीच गरज आहे जेवढी तुम्हाला पैशाची गरज आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब सतत लाडक्या बहिणीवर जे आहे बोलत आहेत. त्यांनासुद्धा माहिती की लाडक्या बहिणींना खुश केल्याशिवाय आपल्याला मतांना समोर जाता येणार नाही आणि लाडक्या बहिणींना खुश करण्याचं एकमेव कारण म्हणजे जवळपास आपल्याला पैसेच टाकावं लागतील. आणि यासोबतच 70% महिला, 75% महिला जे आहे eKYCच्या अंतर्गत आलेले आहेत. असेही डिसेंबर आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी eKYC complete नव्हती, नसली तरीही चालते, कारण 2 हप्ते आपल्याला भेटू शकतात. कारण 31 डिसेंबर ही लास्ट डेट आहे. eKYCची प्रोसेस कंप्लीट केली की त्यामुळे आता कोणतीही अडचण जी आहे तुम्हाला उरणार नाही. सरसकट सर्व महिलांना या 2 महिन्याचे पैसे, 2 महिन्याचा लाभ भेटणार. बाकीच्या उरलेल्या महिलांनी eKYC complete लवकर करून घ्यायची आहे, कारण कोणत्याही क्षणी बँकेच्या खात्यात तुमच्या पैसे येऊ शकतात, कारण सरकारने तसे आता आदेशच दिलेले आहेत. बऱ्याच लोकांकडून लाडक्या बहिणींना सांगण्यात येत आहे की पैसे जमा होणार नाहीत, लाडक्या बहिणीचे खाते बंद पडणार, त्याचबरोबर निवडणुका असल्यामुळे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, असे देखील बरेच जण म्हणत आहेत. परंतु आदितीताई तटकरे यांनी म्हणाले की लाडक्या बहिणींनी अशा कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तुमच्या लाडक्या भावाने आधीच तुमचा विचार केला असून तुमच्या खात्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते एकत्रित सोडणार आहेत. यासोबतच आपल्याला एक गोष्ट लक्षात येणार आहे की इलेक्शन कमिशनने सुद्धा सांगितले की लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्ही निवडणुकीच्या वेळेस सुद्धा सोडू शकता. त्यामुळे अर्थ खात्यामध्ये ऑलरेडी किंवा आधीच तरतूद असलेले लाडकी बहिणीचे हप्ते आता एकत्रितपणे सुटण्यास कोणतीही अडचण नाही आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये ह्या 1 ते 2 दिवसामध्ये पैसे सुटणार आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये 1-2 दिवसाच्या मागे पुढे पैसे पडतील. मात्र सर्व जिल्ह्यांमध्ये एकत्रित हप्ता 3000चा पडू शकतो, कारण इलेक्शनची 2 तारीख जवळ येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचं खातं चेक करायला सुरुवात करा. रोज एकदा खातं उघडून बघत जा. कोणत्याही क्षणी पैसे पडायला सरकारकडून सुरुवात होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. लाडक्या बहिणीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.